दोन टाइमचं द्यायला कमी नसतो पडलो, पण काय माहितीये का, खरी जी गोष्ट जेव्हा कळते ना तेव्हा मग उशीर झालेला असतो.
आताच आम्हाला गरमी किती झाली, तुम्ही कसं काय एवढं दिवसभर करतात?
आयुष्यभर प्रामाणिक काम करत राहू.
सवय लागली, एक दिवस नसला ना तर मलाच करमत नाही.
भारतातून लोक येतात ना, तर
शेवटी तुमचा उपक्रम पण तसाच आहे, एवढ्या लोकांना आपण फ्रीचं जेवण देणं आहे का खाऊचं काम नाही आहे.
लोक नावं ठेवतात, ठेवू दे मला बोलतात विनय दादा, आपलं आपण काम करत राहायचं.
हा,
एवढ्याशा ह्याच्यात सगळं ऍडजस्ट करतायत.
म्हणजे खूप मोठं योगदान आहे. आरामात ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आपण काही दिवसापूर्वी एक टाटा हॉस्पिटलजवळ जय होलमुखेच्या अन्नदाता सुखी भवची व्हिडिओ केली होती. त्या व्हिडिओमधील परिस्थितीला आपलेसे करून आम्हा दोघांवरती विश्वास ठेवून तुम्ही त्या व्हिडिओला भरभरून असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून thank you आहे. आता ते सांगायचं कारण असं की त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये खूप सारे असे कमेंट आले होते की जयच्या आईला दाखवा, ते कसं काय करते, कसं काय मॅनेज करते. आणि त्याचसाठी आपण इथे आलो आहोत धारावीमध्ये, म्हणजे जयच्या घरी. आणि याच्या व्हिडिओमध्ये आपण त्याची आई हे सर्व कसं मॅनेज करते, त्यामागे कसं काय सर्व ते ते आपण बघणार आहोत. शिवाय जयच्या आईशी गप्पा वगैरे.
गप्पा गोष्टी.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली तर शेअर नक्की करा. तर इथे आता जय आलेला आहे. काय बोलतो, कसं आहेस?
एकदम बरं.
हां, आरामात ये. चला, आपण इथे आता जयच्या घरी आलेलो आहे. अरे जय, तयारी सुरू पण झाली?
हो,
अच्छा, म्हणजे किती वाजता तयारी सुरू होते?
10 वाजता तयारी सुरू होते, आता 15 मिनिटं झाले असतील.
ओके, 15 मिनटं सुरू झालेली आहेत.
हो हो, ही माझी आई.
अच्छा, नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
खास तुम्हाला भेटायला मी इकडे आलेलो आहे. नाव का तुमचं?
सविता हुलमुखे.
सविता.
हा,
ओके, सविता ताई आहे तिथे आपल्यासोबत, ज्या जयच्या आई. तुमच्याबद्दल लोकांनी खूप कौतुक केलं. म्हणजे कसं, शेवटी तुमचा उपक्रम पण तसाच आहे, एवढ्या लोकांना आपण फ्रीचं जेवण देणं आहे का खाऊचं काम नाही आहे. मग आता तुम्ही आता जेवणाला सुरुवात झाली आहे, ते आता जेवण आता किती वाजेपर्यंत कंप्लीट होणार ते?
2-3 वाजेपर्यंत करते. मग तिथून मग भांडी वगैरे असतं.
2-3 वाजेपर्यंत. अच्छा, आणि मग तुम्ही एकटेच करतात?
हा, मी एकटीच करते.
पण जेवण आता 10 वाजता सुरू झालं, मग ते सगळं कांदा टोमॅटो वगैरे
हा, सगळे एकटे. आता सवय लागली ना, रोजचा सवयच आहे मला.
मग ते कापायचं आणि कधीपासून मग चालू करता का?
आता मी डाळीची तयारी करणार, मग डाळ टाकणार, त्याच्यानंतर मग कांदा भाजीची तयारी करणार.
हा हा. अच्छा.
तोपर्यंत डाळ होते.
हा.
आणि
कुकरला इकडे 2 कुकर भात लावते, म्हणजे असं 7-8 कुकर लावते.
हा. अरे वा, 7-8 कुकरला.
एका कुकरमध्ये 1.5 किलो बसतो.
अच्छा.
अच्छा, बापरे, म्हणजे आपल्या घरचं जेवण 4-5 जणांचं जेवण बनवून यांच्यासाठी चिंदी एकदम, एवढ्या लोकांचं जेवण बनवतात म्हणजे.
हम्म.
मला सवय लागली, एक दिवस नसला ना तर मलाच करमत नाही, का आता सवय लागली ना.
<laughs> मग ह्याची सुरुवात कधीपासून झालेली?
2013 पासून.
आणि मग ती सुरुवात म्हणजे जय येऊन काय बोललं असेल तुम्हाला की आपल्याला असं
पहिले म्हणजे त्याला डबे द्यायचे मी छोटे छोटे.
टाटा हॉस्पिटलवाल्यांना?
हा हा, तो पहिले छोटे छोटे डबे असा द्यायचा.
अच्छा, हां
नंतर हळूहळू हळू मग असं त्याला समजलं की काही काही लोकांना असं खूप प्रॉब्लेम आहे, असं लांबून वगैरे येतात.
हां, लांबून वगैरे येतात असं.
त्याच्यामुळे त्याने काय सुरुवात केली की नंतर थोडं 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 वाढवत वाढवत आता हे असं केलं.
ओके. आणि मग आता तुमचं जे जेवण आहे आता मग हे तुमचं अगोदरच ठरलेलं असेल ना की आज काय बनवायचं, मग ते कसं काय असते?
हा, मला ते रात्रीचं भिजत टाकायला लागतं ना, ते कडधान्य असतात ना, त्याच्यामुळे रात्रीच भिजत टाकते मी.
हां हां. अच्छा, मग ते आदल्या दिवशीपासूनची तयारी सुरुवात होते.
हा.
ओके. आणि जय, मला एक सांग, मग आता हे जे कडधान्य वगैरे असतात ते लोकांनी जर मदत केली तरच इथे पोचते, म्हणजे कोण कोण काय काय जर सामान देत असेल तर ठीक आहे कडधान्य, नाही तर कोणी पैशाच्या स्वरूपात ती मदत करते असं.
हो, सामान देत असेल तर ठीक आहे.
ओके. आणि तू म्हणास की अगदीच काही नाही, समजा काहीच नाही, मग डाळ भात फक्त.
तर डाळ भात फक्त, फक्त भात डाळ वाढवायचा मग थोडासा.
ओके, म्हणजे अच्छा, <laughs> म्हणजे जर कोणाकडनंच काही आलं नाही तर डाळ भातवरती आपण चालवायचं ते.
डाळ भात, डाळ भात, डाळ भात केली.
ओके. आता तुमची काय फक्त आता इथे हा कुकर कसा लावलाय?
हे चणे शिजायला टाकले.
म्हणजे चण्याची भाजी आहे.
चण्याची भाजी आहे, ही डाळ आहे, फक्त ही डाळ.
ओके. आणि ही डाळ. हा डाळ, ॲक्च्युली डाळ मी त्या दिवशी टेस्ट नाही केली, पण डाळचा जो सुगंध जो डबा खोलल्यावरती आला होता ना, एक नंबर होता.
हा
आणि ते ताई बोलले होते, कोण नाही कोण, निधी ताई.
हा, ते निधीताई,
हा, निधी ताई. निधी ताई म्हणाले की ते डाळीचं पाणी ते ते स्ट्रॉमधून ते वरती ते ह्याच्यामधून पितात ते.
हा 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 हा
खूप चांगलं कार्य करते. तुमचं काम चालू दे, मध्ये मध्ये बोलूच आपण.
ठीक आहे.
ठीक आहे. हे बघा, इथे जयच्या घरामध्ये ना ट्रॉफ्या, सन्मान चिन्ह वगैरे भरपूर दिसत आहेत. जय, हे काय एवढं म्हणजे?
हे जे आहे ना, हे आतापर्यंत मिळालेले सन्मान आहेत.
हां. ओके.
हे मुंबई उपनगर पत्रकार असोसिएशन 2018, Doctor APJ Abdul Kalam international foundation Chennai, आणि हे युवक मित्र परिवार, आणि हे रक्तदानाचे, रक्त अन्नदानाच्या व्यतिरिक्त मी रक्तदान पण करतो.
हां. ओके.
16 ते 17 वेळा रक्तदान केले.
अच्छा.
50 वेळाच्या वरती आम्ही प्लेटलेट दान केलं टाटा मेमोरियल हॉस्पिटललाच.
टाटा हॉस्पिटलला.
दर महिन्याला दोनदा करतो, 15 दिवसाला प्रत्येक करतो.
अच्छा, ते रतन टाटाची फ्रेम आणि सर्टिफिकेट आहे ते टाटा हॉस्पिटलकडनं आलेली आहे काय?
हा, ते जे आहे ना ते कामासाठी म्हणजे अन्नदानाच्या
म्हणजे हे कामासाठी.
हां.
मार्फत ते आलेले ते. आणि हे प्रेरणास्रोत आहे, हे सगळे प्रेरणास्रोत आहे.
अच्छा.
म्हणजे घरामध्ये ना हे सगळे असतील, आपले संत गाडगे महाराज आहेत, हे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, भगतसिंग आहेत, आणि APJ Abdul Kalam, Ratanji Tata, पण हे सगळे ना म्हणजे ना घरात वावरताना ना सगळ्या डोळ्यासमोर यांचा चेहरा येतो ना, तेव्हा काहीतरी करण्याची जिद्द नक्कीच येते.
हां. हां. हां, बरोबर आहे.
त्याच्यासाठी ते त्याने ते लावलंय ना, म्हणजे कसं त्याला तशी आवड आहे, तसं त्याच्या मुलीला पण असंच, म्हणजे आतापासूनच ते आता लहान आहे, म्हणजे डोळ्यासमोर तेच सगळं चित्र असं दाखवायचंय म्हणजे.
हां. हां. हां, बरोबर. जयला मला वाटतं गेल्या महिन्यामध्येच मुलगी झाली आहे ना?
हा हा, आता 15 दिवसाची आहे, पण असंच आता तिची सुरुवातच होय ना इथून छोटी, मग ते कसं नजरेसमोरच सगळे हे, म्हणजे तिच्यामध्ये तसं
हां, गेल्या गेल्या महिन्यात हां. हां, म्हणजे इथे येणार तेव्हा तिच्या नजरेसमोर हे सर्व पडणार. अच्छा.
तर बनवायचंय तिला पण तसंच.
त्याचा गुण येणार. हा,
हां, नाही, एकदम मस्त मस्त. तर हे बघा, इथे आता घोणीमधून सर्व बघा राईस होता तो आता इकडे तांदळाची सर्व तयारी चालू आहे राईसची, भाताची.
भाताची.
ताई, मला एक सांगा की रोजचं इथे किती जणांचं जेवण बनते?
250-300 हा,
250-300. मग तुम्हाला तो आता प्रॉपर अंदाजच आला असेल.
अंदाजच आहे मला आता.
तुम्ही मोठा कॅटरर्स पण एकट्यामध्ये चालवू शकतात. इथे कॅटरर्सवाल्या इकडे 7-8 जण कामाला असतात, हे इकडे एकट्या चालवतात, ते पण फ्रीवालं.
मग
त्याच्यामध्ये असं कार्य ना कोणीच करत नाही.
तांदूळ 40-50 रुपये किलो शिवाय तांदूळ नाही आणि 80-100 रुपये शिवाय डाळ नाही.
हां
आज भाजी कडधान्य झालं तरी 100-120 रुपये लागतात.
हो,
हां, महागाई किती आहे, 4-5 जणांसाठी घर चालवणं पण एवढी मोठी.
आपण तांदूळ पण चांगले देतो, असं रेशनिंगचं
बरंच.
हा.
वगैरे नाही.
आणि या कुकरमध्ये काय लावलं?
भातच लावले.
भातच लावत.
ओके, म्हणजे हां, अरे बापरे.
ते 7-8 कुकर होतात बोलले.
1.5-1.5 किलो ना, ह्याच्यात 1.5 किलो आणि ह्याच्यात 1.5 किलो.
अच्छा, म्हणजे असे भरपूर कुकर मध्ये मग जेवण गेल्यानंतर भांड्याची पण तेवढी कामं, म्हणजे संध्याकाळपर्यंत तुमची कामं संपणार, मग परत दुसऱ्या दिवशीची कामं सुरू होणार.
हा, तेवढी काम आहे, तेच काम आहे. हा, मग ते सकाळी डबे आणलेले आणि याचे डबे खाली होतात ना, मग ते डबे घासायचे, जेवणाचे डबे.
हां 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 हां, म्हणजे पूर्ण दिवस तुमचा याच्यामध्ये जातो.
हा, दिवस जातो.
बापरे.
कधी भांडणं झाली तर डबे माझ्याकडे येतात.
<laughs> हा, त्याच्यामध्ये बोललेला आम्ही आम्ही तेव्हा ऍक्च्युली आम्हाला सगळ्यांना खूप हसायला आलेलं तेव्हा.
बघायला पाहिजे ना एकदा करून कसं वाटतंय ते भांडण.
तेव्हा तर मी आई बरोबर कधी भांडत नाही, भांडल्यानंतर माझ्यावर सगळी भांड्याची जबाबदारी येते.
मग डबे कोण घासणार मग भांडण झाल्यावर?
हा, नाही तसं नाही. आणि कसं एक <laughs> नाही, आणि एकटं पण किती करतील ना, ते पण आहे.
समजलं पाहिजे एकदा कसे असतं ते बघून. हो.
आणि अजून एक विचारायचं होतं की आपली जी संस्था आहे ती रजिस्टर आहे.
हो, आपली संस्था आहे जी ती रजिस्टर आहे, अन्नदाता सुखी भव माणुसकीची ऊब.
हां,
आपल्याकडे संस्था रजिस्टर आहे धर्मादाय आयुक्ताकडे, त्याचं ऑडिट होतं. परत त्याच्यानंतर संस्थेचं ATG पण आहे आपलं, सगळं आहे आपल्याकडे.
ओके, चालू आहे.
हॉस्पिटलचं जे ज्या त्या दिवशी आपण जी व्हिडिओ काढली ना त्याच्यामार्फत आहे ना भरपूर जणांनी आम्हाला विचारलं की तुमची संस्था रजिस्टर आहे का, तुमचं फोन करून वगैरे विचारलं, माहिती घेतात, तर आम्ही त्यांना ती माहिती पूर्ण देतो.
हां, म्हणजे फोन करून वगैरे असे. हां,
आपलं जे काय आहे ते सगळं अधिकृतपणे धर्मादाय आयुक्ताच्या नोंदणीखाली आहे आपलं सगळं, संस्थेचे सर्टिफिकेट वगैरे सगळं सगळं आहे आपलं.
ओके. आणि टाटा हॉस्पिटलची जे तुम्ही मदत करतायत ती खरोखरच सर्वांना म्हणजे आवडली.
हो, सगळ्यांना सगळ्यांना आवडली ती मदत आणि सगळ्यांनी बघितलं, लाईक केलं. परत प्रश्न म्हणजे अभिनंदन करायला जे लोक काही मदत करत नाही, करू शकत नाहीयेत, त्यांनी अभिनंदन करायला फोन केला की खूप छान तुम्ही काम करता करून, आमच्या यथाशक्तीने आम्ही जी काय मदत आहे ती तुम्हाला करू.
<laughs> हां हां. आणि टाटा हॉस्पिटलमध्ये कसं पूर्ण भारतातून.
पण पूर्ण भारतातून लोक येतात ना, तर कसं आपल्या पण महाराष्ट्रातल्या शेवटी खेडेपाड्यातली जी लोक आहेत, शेतकरी कुटुंब वगैरे बाकीची अनेक आहेत जे म्हणजे ज्यांना खर्च परवडत नाही.
हां
आणि भारतातलं एक नंबरचं hospital आहे जे टाटा साहेबांचं आहे, तर त्याच्यात आहे ना किमो वगैरे 2-2 3-3 महिने चालू असतात, फुटपाथवरती राहतात, मग जाणं येणं जाणं परवडणार नाही.
हां
आणि त्यात दिवसभर हॉस्पिटलचं फिरणं आणि जेवण. टाटा हॉस्पिटलच्या आजूबाजूचे जे काय हॉटेल आहेत तिकडे 65 ते 70 रुपये एक वेळचं जेवण आहे, ते पण पोट भरतं, म्हणजे जे बोलतो ना पोट भरत नाही त्यांनी.
हां, ते परवडू शकत नाही तेवढं. हां
डाळ भात भाजी चपाती तिकडे असते, पण आपण ते एक वेळचं मोफत देतोय.
हां
आपण दुपारचं द्यायचो जेवण, पण बोललं दुपारी न जेवता राहू शकतो, कारण बरेच जण 100% लोक हे हॉस्पिटलमध्ये फेऱ्या मारून मारून वैतागलेले असतात दिवसभरात, आणि संध्याकाळी आले ना की दोन घास सुखाचे खातात आपल्या इथं.
हां हां. हां हां
त्यांचे जे डोळे बघतो ना मग मी ते खाताना दिवसभर वेटाकुटीला आलेली जी लोक आहेत, मग दोन घास खाणं तर ते एक आनंद, तो आनंद आमचा खरा.
हां. आजपर्यंत एकदा तरी मम्मीला तिकडे नेलंस काय?
हो, घेऊन गेलो ना, रडलेली ती.
हां, ते म्हणूनच विचारलं, कारण एवढं.
2 ते 2.5 वर्षानंतरही तिला नेलेलं मी, म्हणजे तिच्या वाढदिवसाच्या निमित्त तिनंच जेवण बनवलं, तिलाच नेलंय मी.
अच्छा. <laughs> हे बरं आहे, तिनंच केलं आणि तिनेच नेलं. मला एक सांगते, मग तो डब्बा आहे तो आपला त्या दिवशीचा डब्बा ना?
हा, त्या दिवशीचा डब्बा.
असे किती तीन डबे आपण नेतो मोठेवाले?
हा हो, 3 नाही दादा, 2 कधी कधी 3 देतो. लाईनीचा अंदाज असतो ना आपल्याला.
अच्छा.
जरी कमी पडलं तिथं जेवण आपण वाटताना कमी पडलं तर आपण तिकडे बाजूला आहे ना विकत घेतो आपण मग, मग आपला तो नाईलाज असतो तो आपला.
हां. अच्छा. हां, पण ॲक्च्युली ॲक्टिव्ह आहे त्याच्यामुळे ते बरं पडतं तेवढं, नाहीतर रोजची एवढी टॅक्सीची ट्रॅव्हलिंग परवडली नसते तेवढी.
ॲक्टिव्हवरती बरं पडतं रोजची नाही नाही नाही. टॅक्सी कधी असते, मी जेव्हा नसेल इथे, मी कुठं बाहेर असेल तेव्हा टॅक्सी असते.
हां. ओके, आता हा राईस झालेला आहे ना?
टॅक्सीचे
हा.
ओके, बघ काय राईस आता झाला, आता डब्यामध्ये भरायला सुरुवात केलेली आहे. असे राईसचे किती कुकर आहेत म्हणाला?
असे 7 ते 8 कुकर असतात.
7 ते 8 कुकर, म्हणजे एवढं सगळं भरणार. बाप रे. फ्री जेवणासाठी आपण एवढी मेहनत करतोय, खूप मोठी गोष्ट आहे, भारी. हे बघा, आणि मग डबे आपण तू 4:30-5ला खाली उतरवून ते आपल्या पुढच्या
आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की अन्नदानातून भरपूर पैसे भेटतात यांना, भरपूर भरपूर लोकांना तसं वाटतं की यांना भरपूर फंड येतो वगैरे येतो.
भरपूर लोकांना तसा समज असतो. हां हां हां,
जर फंड वगैरे येत असताना तर 2 टाइमचं जेवण दिलं असतं मी, 2 टाइमचं द्यायला कमी नसतो पडलो.
बरोबर. <laughs>
पण काय माहिती आहे का, हे जे आहे कांदा आहे, टमाटा आहे, लसूण आहे, तेल आहे, आणि एवढं समस्येवरती घर चालणं इतपत तर नाही.
हे सगळे कापायचे? तिखट आहे कांदा.
तर आदरणीय सिंधुताई सपकाळ यांनी मला मंत्र दिलेले आहेत की म्हणजे माई जेव्हा आहे ना होते आदरणीय सिंधुताई सपकाळ,
तिखट आहे कांदा.
हां, काय बोलतो?
तेव्हा मी त्यांच्या सहवासात होतो. विनयदादा आणि आपली ममताताई आहेत, ते पण आज पण कॉन्टॅक्टमध्ये आहेत माझ्या. मला विनयदादा खूप मदत करतात.
अरे मला त्यांना भेटायचं होतं.
विनयदादांना मला आहे ना म्हणजे मार्गदर्शन योग्य ते करतात, म्हणजे कुणापासून वाचायचं, म्हणजे लोक नावं ठेवतात ठेवू दे मला बोलतात विनयदादा, आपलं आपण काम करत राहायचं जय दादा.
हां हां, लक्ष नाही दे, बघ लोकांचं कामच आहे. तू तू किती चांगलं कर, किती वाईट कर, लोक नाव ठेवणारच.
हो ना, निंदा करतात, एवढं सामान कुठून आणतो, एवढं काय कसं करतो जेवणाचं, पैसे कसे मॅनेज करतो,
लक्ष नाही द्यायचं कोणाकडे. आणि कसं आहे, जो करतो त्याला याच्यामधला अनुभव माहिती असतो.
अनुभव माहीत असतो.
समोरच्याला वाटतंय की अरे वा काय मस्त.
तू म्हणतो फक्त बोलणाऱ्यांनी ना तिथं फक्त 3 दिवस यावं जेवण वाटायला, त्यांना बरोबर माहिती पडेल.
हां.
त्यांच्या खिशातले ते पैसे देणार आणि केळी आणि बिस्किट घेणार, हा शब्द आहे माझा.
<laughs>
कारण खरी जी गोष्ट जेव्हा कळते ना तेव्हा मग उशीर झालेला असतो.
हां, बरोबर आहे. आता हे लसूण वगैरे करतायत ते कशासाठी? डाळीसाठी. अच्छा, सॉरी, मला माहिती नाही. <laughs> हे बघा, हीच ती जयची रूम आहे. आपण बोललो होतो ती 10 बाय 10ची रूम. या ठिकाणी सर्व हे स्वतः राहून सर्व मॅनेज करत असतात
पण एवढ्या ह्याच्यात असं काम करणं म्हणजे हेच होतं एकदम गरमीचं.
हो ना.
आणि दिवसभर.
मग.
आणि ज्या दिवशी काही नसेल ना त्या दिवशी तिथे दागिने घाण असतात, आपलं काही नसतं.
<laughs>
आणि जे यूट्यूबचं आपलं आपण व्हिडिओ केलेली ना त्याबद्दल ना खरंच खूप चांगला रिस्पॉन्स आला आणि रोज तिथे 5-6 5-6 व्यक्ती येतात
हां.
अरे.
अन्नदानाला, म्हणजे वाढायला येतात, मदत करतात आणि ते बोलतात चार गोष्टी, आईला बोलतात आईच्या तर पाया पडलं पाहिजे, तर
हां.
<laughs>
अशी पण बोलतात लोक.
हो.
पण खरंच खूप प्रेम भेटते लोकांकडून असं.
नाही, ॲक्च्युली आपण व्हिडिओ जेव्हा आपण केली तेव्हा आपलं उद्दिष्टच हे होतं की हे लोकांपर्यंत पोचावं आणि काहीतरी खारीचा वाटा लोकांकडून यावा.
हो ना. नाही नाही, खरंच खरं तर तुमचे आभार की तुम्ही एवढं करताय, मेहनत घेताय
हां. नाही नाही,
नाही, नाही, नाही.
आमच्या पाठी, मेहनत आमचं सगळं दाखवताय.
अरे ते काय चालू.
आतापर्यंत कुणी आमचं हे सगळं असं घरी येऊन वगैरे असं कुणीच दाखवलं नव्हतं असं.
हां, नाही नाही, येतील येतील.
जे तुम्ही केलंय ते पहिले फर्स्ट आहात तुम्ही आणि यापुढं मला माहित नाही, पण खरंच तुमचे आभार.
<laughs> हां.
बऱ्याच लोकांनी बघितलं, ते मदतही भरपूर आली, जेणेकरून आता 1 ते 1.5 महिना असं चालेल असं, पण नाही चालत तेवढं, म्हणजे आता कंटिन्यू लागतंच आहे ना आपल्याला.
नाही, आणि महागाई पण खूप आहे, खर्च पण तेवढे आहेत.
आणि खर्चाशिवाय पैशाशिवाय काय आम्ही पुढेच जाऊ शकत नाही. ज्या दिवशी वाढदिवस असेल किंवा बर्थडे असेल किंवा काय जयंती वगैरे काय पुण्यतिथी असेल कुणाची, तर त्यावेळेस अन्नदान होतं.
हां. हां.
बाकीच्या वेळेस आम्ही डाळ तांदूळ देतो, फक्त डाळ भात देतो.
हां बरोबर. आणि मग इथूनची तुझी नेक्स्ट प्रोसेस मध्ये डबे बिबे तू इथे ॲक्टिवावरती खाली बसवणार?
आणि ते डबे ऍक्टिव्हवरती ना डाळ भात आणि वरती भाजीचा डब्बा चपात्या डिक्कीत आणि त्या प्लेटी पुढं असतात आणि जातो मग तिकडून अँटीबीटवरून निघालो ना इकडे.
हां हां. आणि फक्त रविवारचं बंद असते ना? रविवार फक्त जर काही खास असेल, कोणी जर काय दिला वगैरे तरच ते केलं जातं.
हो, रविवारचं बंद. हो हो, तरच. कारण की कसं आहे, आता एखाद्याचा वाढदिवस आहे, नाराज करता येत नाही ना.
हो.
हां हां हां. अरे बापरे, ही रिस्की काय मजा आहे. हा, हे गरम आहे एवढं घेणं ओतणं एवढं. हे बघा, एवढे चणे आहेत आजच्या अन्नदानासाठी, म्हणजे एवढ्या लोकांचं जेवण बनतं या ठिकाणी. आई एकटे असतात की कधी कधी कोण असतो सोबत?
मी एकटीच असती, पण माझी बायको आहे ना ती असते, अक्षता असते.
अच्छा,
अक्षता काय करते, सगळ्या भाज्या वगैरे कापून वगैरे देते आणि ते आईला विचारते की आई काय करायचं काय नाही, मग आई तिला ट्रेन करत असते, मग चाललं तर दोघींचं.
म्हणजे आई मेन.
आई मेन, आई बॉस.
आई मेन, ओके. हां, आता तिथे तांदूळ शिजत टाकलेत ना, आणि आता इथे या दोघांची तयारी.
आता डाळी घालताय.
ओके. अरे ऐक ना, ते माहिती ते भंडाऱ्याला ते भंडाऱ्याचे व्हिडिओ केलेले ना, त्याची मला आठवण झाली.
हं.
सगळं काही नाही काय चालू आहे.
हो.
हे ऑइल म्हणजे डाळीसाठी ना?
हं.
हा, डाळीचा.
अच्छा, ओके.
आता फोडणी घालणार ना त्या? हां.
हे काळी मिरी ना?
हा ना.
काळी मिरी.
<laughs> मोहरी.
मोहरी.
आई.
अरे मी आता आता ना तू आता हा बोलले असतंस ना, मी बोललो असतं बघ मला सगळं माहिती आहे. <laughs> अच्छा, मोहरी. आणि हे बनवायला किती वेळ लागते आता?
आता ती एक शिटीत होती.
एक शिटीमध्ये.
हा.
ओके. आणि मग त्याच्यानंतर आपण भाजी लावणार.
लगेच भाजी टाक. भाजी फक्त आता कांदा टमाटर टाकून फक्त परतायची, शिजवून घेतलेली आहे.
ओके.
हां.
हो, आताच आम्हाला गरमी किती झाली, तुम्ही कसं काय एवढं दिवसभर करतात?
आता उन्हाळ्यात तर खूप हालत खराब होते, अशा लाद्या भाजतात उन्हाळ्यात.
त्या ती सकाळ आहे.
हां. आणि तो वरती
हा, आणि पत्रा आहे वरती.
वर पत्रा.
पत्रा पण आहे ना.
आताचे 10:30 वाजले, 12 वाजता केवढं गरमी होईल.
हं.
हे बघा, इथे आता डाळीची तयारी चालू झाली आहे. डाळ.
ऐक ना, आपल्या जेव्हा घरी एखादा कुठला कार्यक्रम असतो, असा छोटासा कार्यक्रम, तेव्हा आपली किती धांदळ असते आणि आपली तयारी बाबा एक हप्ता आधी, अरे हे कसं होईल ते कसं होईल, ह्यांच्यासाठी रोजचंच झालं आहे.
हम्म. केवढी गडबड. हा, आणि हे कुठे ठेवू ते कुठे ठेवू, ह्या एवढ्याशा ह्याच्यात सगळं ऍडजस्ट करतायत काकी.
आणि छोटं घर असून उलट छोट्या घरी सगळं नीट ठेवणं हे टास्क असतो.
हो हो हो. तसंच एकदम छान सुटसुटीत मस्त ठेवलंय सगळं.
आणि मग एकदम मस्त लाव. हा,
लागला ठसका तुला?
तर मी आता इथे थोडंसं बाहेर आलेलो आहे. ॲक्च्युली खूप गरमी होती त्यातमध्ये, म्हणून इकडे आपण आता जे बघायला आलो आहे ती जय होलमुखेच्या घरी आलेलो आहे, जे आपण टाटा हॉस्पिटलला व्हिडिओ केली होती. त्यांचं खरंच म्हणजे खूप मोठं योगदान आहे. त्या व्हिडिओला मला एवढी कल्पना नव्हती की म्हणजे मागे एवढं असू शकते, बोलतात ना बिहाइंड the scene, तसं, कारण मागच्या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. आता इथे मी 10 वाजता आलो होतो, आता 11 साडेअकरा वाजलेले आहेत आणि त्यांची आता जेवणाची तयारी चालू झाली. ते म्हणाले की 1-1:30 वाजेपर्यंत जेवण संपते, त्याच्यानंतर ते लागला का तुला पण मला बोलते ठसका लागला. तर जेवणाची तयारी चालते आता इकडून 2 वाजेपर्यंत जेवण संपते आणि मग ते 4:30च्या दरम्यान इथून निघून 6 वाजता ते टाटा हॉस्पिटलला जेवण सुरुवात होते. आता इथे डाळ रेडी झालेली आहे आणि डाळ आता ते त्या टोपामध्ये काढून घेणार आहेत. सावकाश.
मग डाळ ओतताना हातावर वगैरे हे होत असेल ना?
केव्हा केव्हा होता असं.
ओ सुगंध आला ना, डाळ भात खायची इच्छा झाली.
हा.
डाळ भात पापड एकदम सिंपल जेवण मस्त.
सावकाश.
बघा तुमच्या पाया उडत.
हा, पाय वरती घेतले बिछाण्यावर. एकदम डेंजर काम आहे हो तुमचं.
आता टेक्निक काकींना सगळी जमली आहे सगळं.
हा जमली आहे, पण ते स्टार्टिंगला किती सहन केलं असेल.
हो.
तर चला आता सर्व जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे या ठिकाणी. आरामात.
पाठी घे कुकर जरा.
तर चला आता वाजलेत बरोबर 12:05. 10 वाजता जेवण चालू केलं होतं यांनी आणि आता जेवण सर्व संपलेलं आहे बघा. राईस आहे, डाळ आहे, भाजी आहे, चपाती आहेत आणि स्वीट आपण लाडू वगैरे बाहेरून आणणार ना.
लाडू किंवा केळी किंवा बिस्किट.
ओके, चल जय, निघतो आता. Thank you. आणि तुझ्या हातामधून असेच सर्व कार्य घडत राहू आणि खूप लोकांच्या मदतीचे हातभारे तुझ्या पुढे येत राहू.
कसं आहे, आयुष्यभर प्रामाणिक काम करत राहू, कारण की कुठलंही चुकीचं काम करायचं नाही, कुठेही चुकायचं नाही आहे. कारण की आयुष्यात जर आम्ही चुकलो तर हे जे सगळे आहेत हे महापुरुष यांना तोंड दाखवायचे आणि यांच्यासमोर उभं राहायचंय.
<laughs>
कारण की कसं आहे, कुठल्याही मनात आहे ना पाप करून यांच्यासमोर उभं राहणं म्हणजे आता स्वामी विवेकानंद आहेत, युवकांचं प्रेरणास्रोत आहे ते.
हा
आणि माझ्यासारखा मुलगा जर काही चुकीचं काम करून यांच्यासमोर उभं राहत असेल तर ते असते तर मला मारलंच असतं त्यांनी.
हा चल thank you, निघतो आता. चला ताई, तुमच्याबद्दल तुम्ही काय बोलूच शकत नाही. एवढं महान कार्य करतात ना, म्हणजे टाटा हॉस्पिटलसारख्या ठिकाणी एवढे लांबून लांबून लोकं येतात. त्या दिवशी म्हणजे कसं आपण जेव्हा फुटपाथवरती जेव्हा बघतो लोकं त्या ठिकाणी त्यांना घरदारं नसतात, ते तिकडे झोपून म्हणजे तिकडे दिवस काढतात आणि तिथे एकदम चांगलं कार्य करतात. त्याच्या सर्वाच्या मागे तुम्ही आहात, कारण की
आणि मला खुशी आहे माझ्यामुळे म्हणजे त्यांचं पोट भरतंय. आणि ते लोक एक दिवस नसलं तरी अशी वाट बघत राहतात की आज सेवा नाही आलं, लेट झाला.
हा नाही आणि हा नाही आणि सर्वांचे आशीर्वाद तेवढं मिळवणं, कारण आजच्या एवढ्या महागाईच्या जमान्यामध्ये एवढं फ्री जेवण देणं काही खाऊचं काम नाही.
हा. आणि त्यांच्या कृपेने अजून अशीच मला ताकद भेटू द्या.
हा नाही नाही नक्की येतील. चला thank you, bye bye bye.
चला बाय.
चल काय निघतो जरा सावकाश आहे व्यवस्थित.
हा एकदम मोठा टास्क आहे ये बाई.
फ्री होत नाही.
हा ये आरामात ये.
हा.
चला मित्रांनो, आपण आता निघतोय. ऍक्च्युली जय या ठिकाणावरून मोठे मोठे डबे आणत असतो आणि आपल्याला एवढा उतरण्यासाठी सपोर्ट लागलेला आहे. आरामात ये. तर चला मित्रांनो, आपण आलेल्या कमेंटनुसार आपण या ठिकाणी आलो होतो जयच्या आईचे व्हिडिओ करण्यासाठी. जेवण वगैरे सर्व कसं असते, कशी मॅनेजमेंट असते, कसं पाठीमागे सर्व चालते. आपल्याला फक्त काही गोष्टी असतात ज्या फक्त पुढे दिसतात, म्हणजे जय टाटा हॉस्पिटलजवळ जेवण वाटतोय ते, पण या मागच्या गोष्टी आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटतो नक्की कळवा. चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.
महत्वाचं म्हणजे तुमचे आभार की तुम्ही इथं आलात, माझ्यासाठी आलात आणि हे सगळं दाखवताय. खरंच म्हणजे हे करताय.
अरे नाही नाही, तुला पण thank you. आणि सर्वात महत्त्वाचं thank you म्हणजे निलेश दादांना पण, निलेश गुरव दादा आणि निधीताई, कारण त्यांच्यामुळे मी इथे पोहोचू शकलो. चला बाय बाय.